कापूस या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी बघू पूर्ण आता फुटलेला आहे, जे की अतिवृष्टीमधून या ठिकाणी होता, परंतु तरी देखील आपलं याच्यामध्ये पूर्ण नुकसान आहे. आणि आता अशा प्रकारे हा कापूस आहे, परंतु या ठिकाणी आता वेचणीसाठी आपण पूर्ण बोंड ही या ठिकाणी फुटू देणार आहोत आणि एकूणच सर्व वेचणी एक सोबतच या ठिकाणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये वेचणीचा या ठिकाणी किती रुपये किलोप्रमाणे रेट आहे ते देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी कमेंट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ज्या व्हरायट्या आपण लागवड केलेल्या आहेत त्याच्यामध्ये काही व्हरायट्या अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी निघालेल्या आहेत, परंतु बोगस व्हरायट्या देखील आपण या ठिकाणी दोन बोगस व्हरायट्या लागवड केलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी लागवड केल्यानंतर योग्य ते नियोजन केल्यानंतर आपल्याला त्या ज्या व्हरायट्या असतात त्याची ओळख होत असते, त्यामुळं त्याच्यावर देखील आपण सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी बनवणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 4 ते 5 पकडीची बोंड ही तयार झालेली आहेत आणि आता आपली वेचणी ही लवकर होणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण आता नियोजन करत असताना बघणारच आहोत की आपल्याला कशा प्रकारे नियोजन करता येईल.